झणझणीत असा सावजी मटणाचा रस्सा किंवा मटणाचं सुकं सुकं पण तुम्ही या पद्धतीने करू शकता, रस्सा पण असा करू शकता. तर मी आज तुम्हाला सावजी मटण रस्सा दाखवणार आहे, म्हणजे सावजी मटण करी. तुम्ही बघू शकताय व्यवस्थित असं शिजलेलं आहे आणि तरीसुद्धा मस्त आलेली आहे आणि खूप असा मस्त टेक्स्चर आलेला आहे आणि खायला तर एवढी टेस्टी होती काही सांगूच नका. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलं आहे सांबार, अद्रक, लसूण आणि खोबरं आणि 4 कांदे घ्यायचे आहे. तर पहिले आपण लसूण खोबऱ्याचा आणि सांबाराचा आपण एक तयार करून घेऊया आणि हे व्यवस्थित आपण बारीक पिसल्यावर याला कांद्याला पण पिसून घेऊया. आणि इथे मी घेतलं आहे 1.5 किलो मटण. मटण पण स्वच्छ आपण धुवून घेऊया. तर इथे मी एक घेतला आहे कुकर छोटा आणि त्या कुकरमध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. आपण जेवढं आपण टाकतो आपलं प्रमाण आहे तेवढं टाका. तर इथे सगळे मसाले घेतलेले आहे. इथे तेजपत्ता घेतला मी, तेल गरम झाला भरपूर आणि कांद्याचा पेस्ट आधी टाकायचा, जिरं वगैरे फोडणी मारल्यावर, आणि ते व्यवस्थित आपल्याला याला लालसर होईपर्यंत मस्त असं हे करून घ्यायचं आहे कांद्याच्या पेस्टला. कांद्याच्या वाटणाला असं लाल लाल लालसर भाजल्यावर आपल्याला त्यात सगळं आता तेल सुटेपर्यंत आपण याला भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय कसं मस्त असा कलर आलेला आहे. असं वाटत असणार की कांदा आपण तव्यावर भाजून पेस्ट केलेला आहे. तर इथे मी अद्रक, लसण आणि खोबऱ्याचा आणि सांबाराचा पेस्ट टाकून देतो. व्यवस्थित याले मस्तरीत्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला पण 5 मिनटं असं शिजून द्यायचं आहे मस्तपैकी. तर बघू शकताय याचं टेक्स्चर खूप सुंदर झालेलं आहे. आणि आता इथे आपण काही सुके मसाले घालूया घरगुती. तर इथे हळद घालते मी अर्धा चमचा. तर इथे आपल्याला आता मटण मसालासुद्धा सावजी मटण मसाला घालायचा आहे. आपल्या चवीनुसार इथे हिरोती घाला आणि तिखट जेवढं पाहिजे तेवढं घाला आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. धनिया पावडर म्हणजेच कोरिएंडर पावडर, हे सगळं आपल्याला मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर सावजी मसाले हे खूप इम्पॉर्टंट आहे ह्या भाजीसाठी, कारण सावजी मसाल्याशिवाय हेच येणार नाही. आणि आपल्याला मसाल्याच्या पॉटमध्ये तिथं थोडंसं पाणी घालून त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं त्याच्यात टाकून द्यायचं आहे मसाल्यात, आणि ते मसाला करपणार पण नाही. आणि आपण या स्टेजला आता तेल सुटतपर्यंत शिजवलेलं आहे, 5 मिनटं झालेलं आहे मसाला हे करून. तर आता इथे मटण टाकलेलं आहे, मटण पण झालेलं आहे, बघू शकताय. मटणसुद्धा व्यवस्थित आपल्याला पाणी न टाकता झाकून कुकरची शिट्टी न लावता हे आधी पाणी सुटतपर्यंत शिजवून घेतलेलं आहे. याच्यानंतरची प्रोसेस जी आहे ती पण इम्पॉर्टंट आहे. तर तुम्हाला सुक्कं पाहिजे असणार तर अशाच प्रकारे शिजवत राहा, शिजून जाईल. आणि असं पण तुम्ही शिट्टी लावू शकता. तर इथे मी गरम पाणी टाकत आहे आणि आपल्याला रस्सा वाढवायचा आहे आणि रस्सा वाढवायलाच पाहिजे, कारण सुक्कं चालणार नाही, जास्ती पुरणार नाही. तर इथे मी शिट्ट्या दिली आहे. 6-7 शिट्ट्या द्यायच्या आहेत आपल्याला. तर इथे मस्तपैकी मटण झालेली आहे आपली आणि बघू शकताय काय कलर आलेला आहे, काय टेक्स्चर आलेलं आहे, काय तर्री आलेली आहे. सावजी मटण आपली तयार झालेली आहे आणि खूप यम्मी आणि कमी मसाल्यात बनलेली आपल्याला मटण आहे. आपल्या शरीरासाठी पण मसाला जास्ती चांगला नाही, तर मसाला पण कमी टाकलेला आहे मी आणि व्यवस्थित मस्त शिजलेली पण आहे मटण, तुम्ही बघू शकताय. आणि बोकडाचं मटण ज्यांना वाटते की खूप टफ आहे बनवणं, हे लागते ते लागते, तर ही खूप सिम्पल रेसिपी आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आवडली असेल तर रेसिपी आणि एन्जॉय करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी मला सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. रेसिपी आवडली असेल, सिम्पल वाटली असेल तर. तर मी खूप सिम्पल रेसिपी दाखवली हे मलासुद्धा माहीत आहे, कारण मी मसाले खूप कमी टाकले आहे. आणि तुम्ही पण असंच बनवून खाऊन बघा किती छान बनते. खूप सिम्पल रेसिपी आहे. एन्जॉय आणि thank you video बघितल्याबद्दल.